जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मुंबई Eknath Shinde यांची गरज भाजपच्या दृष्टीनं संपलेली आहे, त्यामुळे नवा उदय होईल असं विधान काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. त्यांच्या विधानाला शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनीही दुजोरा दिल्यानंतर आता Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षाचे नेते माजी खासदार राहुल शेवाळे यांनी मोठा दावा केलाय. राज्यात तेवीस तारखेला मोठा भूकंप होणार आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटाचे काही आमदार शिवसेनेत प्रवेश करणार आहेत असं शेवाळे म्हणाले. Eknath Shinde नाराज असल्याच्या चर्चा होत असताना नवा उदय होईल अशा अर्थाचे विधान काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. त्यांच्या एक पाऊल पुढे टाकून उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार असल्याचे जाहीरपणे शिवसेना नेते खासदार संजय राऊत म्हणाले. दोघांच्याही वक्तव्यावरून राहुल शेवाळे यांनी पलटवार केलाय. राहुल शेवाळे म्हणाले, काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. आपल्या पक्षाचे अस्तित्व टिकवण्यासाठी संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार काहीतरी विधाने करतायत. काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार Eknath Shinde यांच्या नेतृत्वात काम करण्यास इच्छुक आहेत असा गौप्यस्फोट करीत दुसऱ्या उदयपेक्षा स्वतःच्या अस्ताची काळजी घ्या असा सल्ला शेवाळे यांनी दिलाय. राऊत आणि वडेट्टीवार यांना हा सल्ला त्यांनी दिलाय. मागे Eknath Shinde रुसले होते तेव्हा उदय होणार होता. माझ्याकडच्या माहितीनुसार उदय सामंत यांच्या मागे वीस आमदारांचे बळ आहे असं वक्तव्य शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी केलंय. उद्याचा शिवसेनेचा नवा उदय होताना तुम्हाला दिसेल, कारण काही उदय दोन्ही तबल्यावर हात मारून आहेत, संबंध चांगले करून ठेवले आहेत ते उद्याच्या उदयासाठीच. उद्धवजींना संपवण्यासाठी शिंदे पुढे आले, आता शिंदे यांना संपवून नवीन उदय पुढे येईल असं विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.